मसाले भात करणार आहे, पण त्यामध्ये डाळी टाकलेल्या आहेत. तर मसूरची डाळ आणि मुगाची डाळ आणि हा बासमती तांदूळ घेतलेला आहे, बासमती. इकडं कांदा, हिरवी मिरची, लसूण आणि थोडं कोबी कट करून घेतलेला आहे आणि भरपूर सारी कोथिंबीर टाकणार आहे. टाकलेला आहे कढईमध्ये. रव्याची पापडी, गरा रवा, तर त्यामध्ये तीळ टाकून बनवलेले आहे. तर छान असं होते. आता तळून घेतलेले आहे, पाहू शकता. पापड तळून घेत आहे. टाकून घेते. मोहरी झालं का जिरे, शेंगदाणे, विलायती खडा मसाले टाकलेला आहे, कांदा, लसूण, हिरवी मिरची, तेल तापलेलं आहे म्हणून मी सगळं सोबतच टाकलंय. तर हे छान परतून घ्यायचंय. हिंग, कोबी टाकलेला आहे, अद्रक लसूण पेस्ट, हळद. तर हा गरम मसाला टाकलेला आहे. तांदूळ टाकून घेत आहे, स्वच्छ धुवून घेतले. तर तांदूळ टाकले तर चवीनुसार मीठ, भरपूर सारी कोथिंबीर टाकलेली आहे.
चरखा लागले.
आणि यामध्ये आता गरम पाणी टाकून घेणार आहे. टोमॅटो का बटाटा काही टाकायचं असेल तर टाका. मी एकदम सिंपल साधा हा भात बनवलेला आहे. तिखट खायचं नाही खूप जास्त, म्हणून सिंपल साधा बनवला. मध्ये गरम पाणी टाकून घेत आहे आणि गॅस फुल केलेला आहे. आता हा भात होऊन द्यायचा आहे, शिजून छान घ्यायचा आहे. आणि अर्ध लिंबू पिळणार आहे त्या भातामध्ये, चव छान लागते.
भात खाण्यासाठी तयार झालेला आहे, खिचडी म्हणू शकता. तर छान असा मऊसूत शिजलेला आहे. आता गॅस बंद करून घेते.
सांगितलं नव्हतं का? दमई कुस्तीची मॅच मॅच करायला गेले फ्रेंड. बंडू.
तर कोथिंबीर टाकून घेतलेली आहे.
भाऊ, काय नाव काहीतरी वेगळंच आहे त्याचं. आम्ही त्याला लाडानं बंडू म्हणतोय.
खाण्यासाठी ताटात घेते भात, गरमागरम असा.